नमस्कार मंडळी, तर या चॅनलवरती मी रांगोळीचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की फार पूर्वीपासून आपल्या भारतामध्ये रांगोळीची प्रथा आहे. रांगोळी ही भारतीय संस्कृतीचे प्रतीक मानले जाते. सकाळी सकाळी उठून दारातील झाडून काढून स्वच्छता साफसफाई करून सडा वगैरे टाकून रांगोळी काढणं ही परंपरा फार पूर्वीपासून प्रचलित आहे. तर ज्यावेळेस सण उत्सव असतो तर त्यावेळेस विविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या जातात. तर ही संस्कृती जपण्यासाठीच आपण शाळेमध्येही रांगोळीच्या स्पर्धा ठेवतो. तसेच रक्षाबंधन असेल किंवा आता गुरुवार चालू आहे तर मार्गशीर्ष गुरुवार पूजा केल्यानंतर त्याच्या कडेने रांगोळी काढणं असेल तर हे असे रांगोळी आपण काढत असतो. तर त्याच प्रकारे मी बॉर्डर रांगोळी काढलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. तर बघा कशा वाटत आहेत त्या आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कशा आलेल्या आहेत ह्या रांगोळ्या. आणि तुम्हाला जर आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.